नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते माझ्या Creative Corner वर. रिसेंटली आम्ही राजस्थानला ट्रिपवर गेलो होतो, तर तिथून मी काय काय शॉपिंग केली त्या आज मी शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या Haul video ला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तर आम्ही या दोन पगडीच घेतल्या. फक्त पन्नास रुपये याची प्राईस होती, पण फोटोज याच्यावरती खूप सुंदर येतात, त्यामुळे माझ्या मुलासाठी आणि हजबंडसाठी अशा दोन ह्या पगडीच घेतल्या. राजस्थानच्या ट्रिपवरचे आमचे फोटो बघायचे असतील तर मला नक्की कमेंट करा, मी एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेल. राजस्थानला गेलो आणि बांधणीची साडी घेतली नाही असं होणार नाही, तर मी ही अशी ब्लू कलरची साडी घेतली आहे, बांधणीची. प्युअर सिल्कमध्ये ही साडी आहे. ब्लूच्या दोन शेड्स यामध्ये आहेत, थोडासा लाईट ब्लू आणि डार्क ब्लू, आणि असे छोटेसे काठ आहेत. तर ही आता रोल प्रेस केलेली नाही आहे म्हणून अशी दिसते. रोल प्रेस केल्यानंतर याला छान शाईन पण येईल आणि फिनिशिंग पण येईल. याच्यावरचं ब्लाऊज अगदीच प्लेन आहे. ही साडी मला पंचवीसशे रुपयांना मिळाली. त्यानंतर मी माझ्यासाठी व गिफ्टिंगसाठी अशा काही पर्स घेतल्या. बोहो स्टाईलमध्ये या पर्स आहेत. क्वालिटी खूप छान आहे. बॅगची साईज पण खूप छान आहे. एक पाण्याची बॉटल, मोबाईल, स्कार्फ असं काही तुम्ही ठेवू शकता. वॉलेटही यात छान बसेल. आणि असं एक छोटंसं स्लिप ऑन पॉकेट पण आहे. तिथे तुम्ही तुमचे काही कार्ड्स किंवा घराच्या गाडी गाडीची चावी वगैरे अशा गोष्टी ठेवू शकता. यात मी भरपूर कलर व पॅटर्नसुद्धा घेतले आहेत. त्यानंतर हे एलिफंट शेपचे कीचेन्स पण घेतले. छोट्या छोट्या मुलांना द्यायला हे खूप छान वाटतात.
त्यानंतर मी माझ्यासाठी आणि गिफ्टिंगसाठी असे काही दुपट्टेस पण घेतले. याला बघा गोटापत्तीची किती छान डिझाईन दिलेली आहे. रेड आणि येलो कलरचं हे कॉम्बिनेशन आहे. साईडला लेस आणि मण्यांची डिझाईन पण केली आहे. खूपच सुंदर डिझाईन आहे याची. थोडासा पिंक कलर पण आहे मध्ये. कुठल्याही प्लेन सूटवर किंवा लेहंग्यावर हा दुपट्टा खूप सुंदर दिसेल. दोन साईडला असे टॅसल्स पण दिलेले आहेत. दुपट्ट्याची हाईट आणि विड्थ दोन्हीही खूप छान आहे. प्रॉपर अडीच मीटरचा हा दुपट्टा आहे. हे दोन वुडन कडे मी स्वतःसाठी घेतले. याची किंमत फक्त पन्नास रुपये. याचं डिझायनिंग बघा किती सुंदर दिसतंय ते. कुठल्याही ट्रेडिशनल ड्रेसवर किंवा स्कर्टवर सुद्धा हे कडे खूप सुंदर दिसतील. आणखी एक कड्याचा सेटसुद्धा मी इथून घेतला. मल्टी कलरचे हे कडे आहेत. थोडंसं एलिफंटचं डिटेलिंग पण इथे आहे. कडे खूपच सुंदर आहेत. याचीही प्राईस पन्नास रुपये. ह्या छोट्या छोट्या बांगड्यासुद्धा मी तिथूनच घेतल्या. माझ्या मैत्रिणीच्या मुलीसाठी या बांगड्या मी तिथून घेतल्या आहेत. गोल्डन कलरच्या या बांगड्या आहेत. चारचा हा सेट होता. याच्यावरती व्हाईट, ग्रीन आणि रेड कलरचे स्टोनसुद्धा आहेत. या दोन बांगड्यांच्या मध्ये जर प्लेन बांगड्या टाकल्या तर खूप सुंदर सेट तयार होईल आणि कुठल्याही ट्रेडिशनल वेअरवर वापरता येईल. त्याचप्रमाणे हा रोज गोल्ड कलरच्या चार बांगड्यांचाही सेट आहे. स्टोन्सच्या या बांगड्या आहेत आणि खाली लटकनसुद्धा आहे. त्यानंतर गिफ्टिंगसाठी मी या काही शॉल्स पण घेतल्या. शॉलचा कलर मुद्दामच असा सटल घेतला आहे, त्यामुळे कुठल्याही आउटफिटवर तो अगदी छान दिसेल, मॅच होऊन जाईल. शॉलची लांबी व रुंदी अगदी व्यवस्थित आहे आणि शॉल उबदारही खूप आहेत. अशा चार शॉल मी घेतल्या आहेत. त्यानंतर मी माझ्या स्वतःसाठी हे जॅकेट घेतलं आहे. ॲक्च्युली मी गेले होते डिसेंबरमध्ये. डिसेंबरमध्ये तिथे खूपच जास्त थंडी होती आणि मी जास्त काही जॅकेट्स कॅरी केले नव्हते, त्यामुळे इमर्जन्सीसाठी मला हे घ्यावं लागलं. पण जॅकेटची क्वालिटी खूप छान आहे. आतून अशी फ्लीस दिली आहे, त्यामुळे खूप गरमाई राहते.
दोन्ही साईडला दोन पॉकेट्स पण आहेत. मार्केटमधून चालत असताना हा टी शर्ट मला दिसला आणि खूप आवडला, त्यामुळे चालता चालताच हा श्रीसाठी घेतला. खूपच सुंदर क्वालिटी आहे याची. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे. तुम्ही Pushkar ला गेलात तर Pushkar चं मार्केट खूपच छान आणि मोठं आहे, त्यामुळे राजस्थानच्या ट्रिपवर असाल तर Pushkar ला खरेदी करायला विसरू नका. मला तर Jaipur पेक्षाही Pushkar खरेदीसाठी खूप छान वाटलं. ऑक्सिडाईज ज्वेलरीचे हे दोन सेट मी घेतले. नेकलेस आणि कानातले असा हा सेट आहे. एक मल्टी कलरमध्ये घेतला आणि एक ब्लॅक कलरमध्ये. नवरात्रीच्या वेळी अशा टाईपची ज्वेलरी घालायला खूप छान वाटतं. सेम टाईपमध्ये मी ब्लॅक कलर पण घेतला आहे. मी माझ्यासाठीही असा दुपट्टा घेतला, पण तो घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला अजून असे दुपट्टे घ्यायला पाहिजेत. मला गिफ्टिंगसाठी असे दुपट्टे पाहिजे होते, त्यामुळे मी पुन्हा असे दुपट्टे घेतले. सगळ्या दुपट्ट्यांची प्राईस सेमच आहे, पण डिझाईन आणि लेस पॅटर्न थोडा वेगळा आहे. Nathdwara ला दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या बाहेरच खूप मोठं मार्केट आहे. तिथे खूप छान छान गोष्टी मिळतात. तिथूनच मी हे जॅकेट्स घेतले आहे. तर हे रिव्हर्सिबल जॅकेट आहे. दोन्ही साईडने आपण हे वापरू शकतो. कुर्त्यावर हे खूप सुंदर दिसतील. पॉकेट्स पण आहेत, त्यामुळे खूप सुंदर असा लुक येतो. अशाच जॅकेटमधला हा दुसरा शेड आहे. हे सुद्धा जॅकेट्सच आहे, पण हे थोडे फ्लोरल पॅटर्नमध्ये आहे. हे सुद्धा रिव्हर्सिबल आहेत, म्हणजे दोन्ही साईडने आपण हे वापरू शकतो. बाहेरच्या साईडने याच्यावर फ्लोरल डिझाईन आहे आणि दुसऱ्या साईडने हे प्लेन आहेत, त्यामुळे खूप सुंदर दिसतात. त्यातलाच हा दुसरा एक शेड आहे. या दोन प्रकारचे जॅकेट्स मी तिथे घेतले. काथा वर्कचं जॅकेट मला घ्यायचं होतं. माझी खूप इच्छा होती. बऱ्याच ठिकाणी शोधलं, पण त्याची प्राईस खूप जास्त सांगत होते. ज्या हँडलूमच्या शॉपमध्ये मी साडी घेतली तिथे याची प्राईस तेवीसशे रुपये होती, पण इथे Nathdwara च्या या मार्केटमध्ये मला ते अवघे साडेसातशे रुपयांमध्ये मिळालं. हेही रिव्हर्सिबल आहे. दोन्ही साईडने आपण हे वापरू शकतो. छान उबदार आहे. थंडीच्या दिवसात वापरण्यासाठी अगदी ॲप्रोप्रिएट आहे.
त्याच मार्केटमध्ये फिरता फिरता मला हा कॉट सेट आवडला. कुर्ता आणि त्याच्याखाली पॅन्टचा हा सेट आहे. ब्लॅक अँड व्हाईट कलरमध्ये आहे. समोरून अशी गोटापत्तीची डिझाईन पण आहे. मटेरियल प्युअर कॉटनचं असल्यामुळे खूप कम्फर्टेबल आणि सुंदर आहे. बॉटमला अशा प्रकारच्या ब्लॅक अँड व्हाईट लायनिंग्स आहेत. सिरॅमिकच्या या विसल्स म्हणजे शिट्टी मला तिथे दिसल्या. खूप सुंदर आहेत. याचा आवाजही खूप छान येतो. छोट्या छोट्या मुलांना देण्यासाठी खूप छान गोष्ट आहे. याच्यामध्ये पाणी टाकून मग ही विसल वाजवायची आहे, त्यामुळे बर्डचा असा प्रॉपर आवाज येतो. Nathdwara च्या या मार्केटमध्ये स्कर्ट्स आणि लेहंगा खूप सुंदर मिळतात. आता हा स्कर्ट बघा, याची फिनिशिंग बघा, खूप सुंदर असा हा स्कर्ट आहे. मटेरियलसुद्धा खूप छान आहे. कुठल्याही प्लेन टॉपवर तुम्ही कॅरी केलं तर खूप सुंदर दिसेल. इथे फेक टिकलीचं असं वर्कही आहे. खालच्या आणि वरच्या साईडला गोल्डन कलरची अशी एक स्ट्रीप ॲड केलेली आहे आणि त्याच्यानंतर हे प्रिंटेड फॅब्रिक अटॅच केलं आहे. त्याच्यावरही थोडंसं गोल्डन काम केलं आहे, त्यामुळे स्कर्टचा लुक खूप सुंदर येतो. आता हे बघा किती मोठा हा स्कर्ट आहे, याचा घेर किती जास्त आहे. याच्याबरोबर जर तुम्ही डिझायनर ब्लाऊज आणि एक दुपट्टा कॅरी केला तर तुमचा हा एक लेहंग्याचा सेट पण होऊन जातो. खूपच सुंदर हा मला मिळाला. आणि याची प्राईस तुम्ही सांगू शकाल काय असेल ते? याची प्राईस फक्त आठशे रुपये. त्याच मार्केटमधून श्रीने काही मुखवास पण घेतले होते. तिथे अत्तरही छान मिळतं. तिथूनच या काही अत्तरच्या बॉटल पण त्याने घेतल्या, छान आहेत. Udaipur च्या एका शॉपमधनं माझ्या हसबंडने हे अत्तर घेतलं. या एका बॉटलची प्राईस सिक्स हंड्रेड रुपीज आहे. फ्रॅग्रन्स छान आहे पण लाँग लास्टिंग मात्र नाही. मला वाटत होतं राजस्थान म्हटलं की बांधणी आणि ब्लॉक प्रिंट, पण फुलकारीचंही तिथे काम चालतं हे मला तिथे गेल्यावर कळालं. आणि फुलकारीचा हा दुपट्टा घेण्याचा मोह मला आवरता आला नाही. सुंदर अशा बेज आणि रेड कलरमध्ये हा दुपट्टा आहे. फ्लोरल डिझाईन आहे आणि साईडने अशी पॉमपॉमची लेस पण आहे. दुपट्ट्याची लेंथ आणि विड्थ दोन्हीही खूप छान आहे. एखाद्या प्लेन सूटवर हा खूप सुंदर दिसेल. याला मध्ये मध्ये असं मिररचं वर्कसुद्धा आहे, पण बॅक साईडने तेवढी फिनिशिंग नाही आहे. हे फिनिशिंग मला करून घ्यायला लागणार आहे.
राजस्थान ट्रिपची आठवण म्हणून हा एक कॅमल घेतला. याची पण फिनिशिंग खूप छान आहे. त्यानंतर राजस्थानी माणसांचे हे तीन स्टॅच्यू आम्ही तिथून घेतले. तर हे म्युझिक वाजवतानाचे फ स्टॅच्यूज आहेत. कलर वगैरे खूप छान आहे. मध्ये मध्ये असं स्टोनचं आणि मीनाकारीचं काम केलेलं आहे. त्यानंतर राजस्थानी बन्ना आणि बन्नी हे दोन मातीचे स्टॅच्यू मी तिथून घेतले. खूपच सुंदर दिसत होते ते. तुमच्या सेंटर टेबलवर ठेवले तर त्याची शोभा हे नक्कीच वाढवतील. थोडीशी फिनिशिंग व्यवस्थित नाही आहे, पण तुम्ही हे जर घरी पेंट करू शकलात तर खूप सुंदर दिसतील हे. बन्न्याची पगडी आणि बन्नीचा दुपट्टा प्रॉपर कापडापासून बनवलेला आहे, त्यामुळे खूपच सुंदर दिसते ते. फक्त हे मातीचे आहेत, त्यामुळे थोडेसे केअरफुली हँडल करावे लागतील. हे फ्रीज मॅग्नेटसुद्धा मी त्याच शॉपमधनं घेतलं. याची प्राईस ऐंशी रुपये. हे मॅग्नेट वुडनचं आहे, लाकडापासून हे बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाद्य असलेले सुद्धा फ्रीज मॅग्नेट मिळत होते, पण मी हे चूज केलं. हे सुद्धा एक फ्रीज मॅग्नेटच आहे. हे मी Jaipur च्या मार्केटमधनं घेतलं होतं. याची प्राईस शंभर रुपये. पण हे Jaipur च्या मार्केटपेक्षा Udaipur च्या मार्केटमध्ये स्वस्त होते, त्यामुळे मला हे थोडं महागच पडलं. आणि आता शो स्टॉपर, हे दोन फ्रीज मॅग्नेट्स आहेत. किती सुंदर आहेत बघा हे. मी हे Udaipur च्या हातीपोल मार्केटमधनं घेतलं. किती सुंदर दिसतंय बघा हे. याची प्राईस दोनशे रुपये. तर ही होती माझी राजस्थानची शॉपिंग. आता हा बघा एवढा पसारा काढलाय आणि पसारा असेल तिथे सिम्बा नसेल असं काही होणारच नाही. त्याच्याशिवाय कुठलंच काम पूर्ण होऊ शकत नाही. तर कसा वाटला आजचा माझा हा राजस्थानच्या शॉपिंगचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला असे व्हिडिओज बघायला आवडतील का तेही सांगा. पुन्हा भेटूयात अशाच छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.